गर्गी सोशल अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी ठाणे जिल्हा कराटेडो असोसिएशनच्या स्पर्धेत अतुलनीय कामगिरी करत सर्वांचा मान उंचावला आहे. आमच्या विद्यार्थ्यांनी दाखवलेली जिद्द, आत्मविश्वास आणि शिस्त या माध्यमातून त्यांना थेट महाराष्ट्र राज्यस्तरीय कराटे चॅम्पियनशिप 2025मध्ये प्रवेश मिळाला आहे. हा केवळ विजय नाही, तर त्यांच्या कठोर परिश्रमांचे आणि सातत्यपूर्ण सरावाचे फलित आहे. या स्पर्धेत शायना भन्साली, किमया कसबेकर, आस्था चव्हाण, आयुषी टेंबे, अथर्व जाधव आणि साक्षम वर्मा यांनी उल्लेखनीय कामगिरी केली. काता आणि कुमिते या दोन्ही प्रकारांमध्ये त्यांनी पदके पटकावत आपली क्रीडाक्षमता सिद्ध केली. विशेषतः अथर्व जाधवने सुवर्णपदक मिळवून अकॅडमीचे नाव अधिक उज्ज्वल केले. विद्यार्थ्यांचा हा यशस्वी प्रवास केवळ त्यांच्या वैयक्तिक मेहनतीमुळेच नाही, तर पालकांचे पाठबळ, प्रशिक्षकांचे मार्गदर्शन आणि अकॅडमीने दिलेली योग्य दिशा यांचेही द्योतक आहे. या प्रत्येकाने एकत्रित प्रयत्न करून हा गौरवशाली क्षण शक्य केला आहे. आता या सर्व विद्यार्थ्यांसाठी खरी कसोटी असेल ती आगामी 46वी महाराष्ट्र राज्य कराटे चॅम्पियनशिप 2025, जी छत्रपती संभाजीनगर येथे होणार आहे. राज्य पातळीवरील ही स्पर्धा त्यांच्या कारकिर्दीत नवे पर्व उघडणार असून त्यांचा आत्मविश्वास आणि स्पर्धात्मकता आणखी वाढवेल. गर्गी सोशल अकॅडमीला खात्री आहे की हे विद्यार्थी भविष्यात राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरही यश संपादन करतील. त्यांच्या कामगिरीतून इतर विद्यार्थ्यांनाही प्रेरणा मिळेल आणि प्रत्येकाला मोठे स्वप्न पाहून त्यासाठी सातत्याने प्रयत्न करण्याची ऊर्जा मिळेल. आजचा हा विजय हा केवळ सुरुवात आहे. जिद्द, मेहनत आणि चिकाटीने स्वप्नांना गवसणी घालता येते, याचा उत्तम आदर्श आमच्या विद्यार्थ्यांनी घालून दिला आहे. या यशासाठी सर्व विजेत्या विद्यार्थ्यांचे मनपूर्वक अभिनंदन आणि आगामी स्पर्धांसाठी हार्दिक शुभेच्छा.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. 46 Maharashtra Karate Association Karate Championship 13 तारखेला, 13 सप्टेंबर रोजी सानपाडा, मुंबई येथे झालेली आहे. त्यानंतर बदलापूरमधील आपली JKNS Japan karate do Nobukawa हा शितोर्य व गार्गी सोशल अकॅडमी कराटे क्लासमधील विद्यार्थ्यांनी सुयश प्राप्त केलेलं आहे. तसंच त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे स्टेट लेवल महाराष्ट्र कराटे चॅम्पियनशिपसाठी होणारे छत्रपती संभाजीनगर येथे.
आता ही जी चॅम्पियनशिप आहे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी होणार आहे, त्यानंतर जे आहे मुलांना कुठे खेळता येईल, म्हणजे नॅशनलला सिलेक्शन होईल का त्यांचं?
हो, त्यानंतर जे सिलेक्शन होणार आहे ते नॅशनलसाठी सिलेक्शन होणार आहे आणि ती डेट लवकरच सांगितली जाईल.
समजा नॅशनलचं सर्टिफिकेट जर मुलांकडे असेल तर याचा त्यांना 10वीच्या एक्झाम मध्ये जे आहे जे 5% मिळतात स्पोर्ट्सचे, त्याच्यासाठी नक्कीच बेनिफिट होईल.
नक्की नक्की. त्या स्टेट जरी खेळले मुलं तरी पण त्यांना 5% मार्क्स मुलांना मिळतात, पण स्टेटमध्ये त्यांना प्रथम क्रमांक यायला पाहिजे, तर त्याला एज्युकेशनमध्ये 10वीत आणि 12वीमध्ये 5% मार्क्स त्यांना नक्कीच मिळतात.
सर, किती विद्यार्थी आहेत आपल्या इथले?
आता आपल्या इथे टोटल 15 विद्यार्थी आहेत, स्टेटसाठी सिलेक्शन झालेले आहे.
आणि साधारणतः कसा वयोगट असेल त्यांचा आणि किती वर्ष त्यांनी मेहनत करून त्यांना इथपर्यंत पोहोचले?
आता वयोगट आता आपल्या 6 वर्षापासून तर 17 अंडर 17 पर्यंत मुलं खेळले गेलेले आहेत. त्यामध्ये 2 वर्षापासून तर 4 वर्षापर्यंत ट्रेनिंग केलेली विद्यार्थ्यांनी त्यामध्ये पार्ट घेतलेला आहे.
बदलापूरमधील अनेक पॅरेंट्स जे आहेत, पालक तुम्हाला बघत आहेत. या टुर्नामेंटच्या माध्यमातून म्हणाले तर गार्गी सोशल अकॅडमीमध्ये नेहमीच आपण विद्यार्थ्यांना जे कलागुणांना वाव देण्यासाठी वेगवेगळे प्रशिक्षण घेत असतात, कराटे क्लासेस आपल्याकडे असतात. विद्यार्थ्यांसाठी जे आहे पालकांनी योग्य क्लास निवडला पाहिजे किंवा या संदर्भात काय मार्गदर्शन कराल आपण?
चांगला प्रश्न केला मॅडम. माझी इच्छा हीच आहे, जसं आपण कपडे घेताना विचार करतो की बाबा कुठल्या कपड्याचे, कुठल्या क्वालिटीचे कपडे घ्यावे. शाळा निवडताना आपण विचार करतो शाळा कोणती निवडावी. ट्युशन क्लास लावताना आपण विचार करतो की बाबा ट्युशन कुठला निवडावा. आपण 10 जणांना विचार करतो. तर माझी सर्व पालकांना हीच विनंती आहे बदलापूरकरांना की आपण जसं स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज लावतानाही स्पोर्ट्स जे ट्रेनिंग देतात किंवा ते किती कालावधीपासून करतात व ते सर्टिफिकेट कुठलं देतात हे पण महत्त्वाचं आहे. आमची गार्गी सोशल अकॅडमी सामाजिक संस्था आहे. आम्ही कुठल्याही आमच्या संस्थेचं सर्टिफिकेट मुलांना देत नाहीत. जे ऑर्गनायझेशनची कराटेची ऑर्गनायझेशन आहे त्या ऑर्गनायझेशनच्याच मार्फत आम्ही मुलांना सर्टिफिकेट देतो की इवन ते बदलापूर सोडून कुठेही गेलं तर त्या सर्टिफिकेटचा त्यांना बेनिफिट मिळावा.
काय बोलशील, तुला कसं वाटतंय? दोन दोन सर्टिफिकेट्स मिळालेले आहेत आणि पुढे देखील आता चॅम्पियनशिप खेळायसाठी तुला चान्स मिळणार आहे.
मला खूप म्हणजे माझ्या सरांनी खूप मस्त प्रॅक्टिस करून घेतली आमच्याकडून. मला इथे 4 वर्ष झाले आणि आतापर्यंत मला म्हणजे असं वाटतं की अजून पुढे जावा. आणि आता आम्ही स्टेटसाठी आम्ही खेळणार आहोत आणि
घरच्यांना आनंद होतोय का एवढं सगळं?
खूप होतं आहे. हा, मला दोन दोन सर्टिफिकेट्स भेटले काता कुमितीमध्ये. मला पण असं स्वतःवर एकदम प्राऊड वाटतं आहे. मला अजून स्टेटमध्ये पण अजून मला गोल्ड पाहिजे आहे.
मिळणार का?
हा, करेल, मी ट्राय करेल.
पण
माझं नाव शायना अनुज भन्साली आहे. म्हणजे मी इकडे 8-9 वर्षांनी इकडे आहे. मला असं वाटतं की सरांनी म्हणजे खूप छान प्रॅक्टिस घेतली आहे. इवन गार्गी सेम्पाने सर्वांनी म्हणजे प्रॅक्टिस पण छान केली आहे. म्हणजे असं 5 वाजता जसं बोलवायला, एक्स्ट्रा प्रॅक्टिस घ्यायला, मग मला असा आनंद झाला. आम्हाला सगळ्यांना असा आनंद झाला जे सगळ्यांनी प्रॅक्टिस घेतली.
तिथे गेल्यावरती तुला अशी भीती नाही वाटली का? नाही वाटली?
नाही.
इतकी प्रॅक्टिस करून घेतलेली होती सरांनी.
हो.
तुझे नाव काय?
साची वर्मा.
तू कितवीला आहेस?
6.
तुझे घरचे काय बोललेत, मम्मी पप्पा काय बोलले एवढे दोन दोन सर्टिफिकेट?
मम्मी पप्पाने आम्हाला म्हणजे मला कॉंग्रॅच्युलेशन्स केलं, माझ्या रिलेटिव्सला सांगितलं आणि त्यांना एवढं प्राऊड झालं आहे की ते म्हणतायत आता स्टेटमध्ये पण जिंकून ये आणि आम्हाला खूप आनंद होईल.
अरे वा, मग तू जिंकणार ना स्टेटमध्ये?
हो.
माझं नाव परेश शर्मा आहे. म्हणजे सरांनी ना एवढी चांगली प्रॅक्टिस घेतली की असं वाटलं मला घाबरट पण नाही झाली तिथं जाऊन. मला एक सर्टिफिकेट भेटलं त्या पण मला चालेल. माझ्या पप्पा मम्मीने मला कॉंग्रॅच्युलेशन बोललं. आता माहिती नाही मला स्टेटमध्ये मी करू शकते की नाही.
कोण होतं तुझ्या पुढे, कोण होती ती पण एकदम छान, ती पण प्रॅक्टिस करून आली असणार ना?
हो, खूप चांगली.
मग तुझी प्रॅक्टिस जास्त होती का तिच्यापेक्षा केलेली?
हो, केलेली, मी जास्त केलेली त्याच्यापेक्षा प्रॅक्टिस.
मस्त, छान.
नमस्कार, माझं नाव आस्था. आज मला म्हणजे खूप आनंद होतो आहे, कारण की ना सरांनी ना माझ्यावर खूप मेहनत टाकली आहे, गार्गी दिदीने पण खूप मेहनत टाकली आहे, जेवढे पण सिनियर्स असतील ना खूप मेहनत टाकली आणि मी खूप thanks आहे त्यांच्याबद्दल. आणि मला खरंच खूप आनंद होता आणि मी फुल प्रिपरेशन आहे स्टेटच्या लेवलसाठी.
स्टेटमध्ये एवढ्या लहान वयातील मुलं ती सुद्धा आपल्या बदलापूरमधील पुढे जाणार आहे गार्गी सोशल अकॅडमी मधून म्हटल्यावरती सॅल्यूट आहे खरंच.
माझं नाव सक्षम वर्मा आहे. मी इथे 4 वर्षापासून प्रॅक्टिस करतोय. मी अगदी घाबरलो नाही आणि मी माझा बेस्ट ट्राय करणार स्टेटमध्ये.
समोरचा व्यक्ती घाबरला ना तुला, हरवलं ना तू त्याला?
नाही, हां, हरवलं ना.
स्टेटमध्ये काय होणार?
मी माझा बेस्ट ट्राय देणार.
खूप छान.
माझं नाव अथर्व तुकाराम जाधव आहे आणि मला खूप आनंद झाला की मी हे सिलेक्शन कंप्लीट केलेलं आणि आता आमचं औरंगाबादला स्टेट लेवल कॉम्पिटिशन आहे आणि यासाठी सरांनी आणि सेन्सेई गार्गीताईंनी पण आम्हाला खूप सपोर्ट केले. एक्स्ट्रा प्रॅक्टिस 5 ते 9 वाजेपर्यंत आमची असायची आणि यासाठी खूप थँकफुल आहे मी.
गार्गी बोलणार? गार्गी, कशी शुभेच्छा देणार यांना सगळ्यांना स्टेटसाठी?
कॉंग्रॅच्युलेशन्स तर सगळ्यांना आधीच दिले आहेत. शुभेच्छा माझ्या नेहमीच त्यांच्यासोबत असणार आहेत आणि तसंच सगळ्यांकडून हेच अपेक्षा की सगळे सिलेक्ट होऊन यावे स्टेटमधून.